नमस्कार मित्रांनो, मी Akshay Garad आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सकाळी मॉर्निंगमध्ये आपली बुलेट काढली, थेट निघालो चिखलठाण. चिखलठाण म्हणजे सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका, तिथे चिखलठाण असं कोटीलिंग महाराज देवस्थान असं भव्य असं खूपच छान मंदिर आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण मंदिरात एंट्री मारलेली आहे. कोटलिंग देवस्थान हे खूपच असं जागृत देवस्थान आहे. मेन म्हणजे इथं माकडे खूप आहेत मंदिरावरती बघायला, अशी खूपच म्हणजे 100-150च्या वर माकडे आहेत. तर मित्रांनो, आपण कुरकुरेचा पुडा आणलेला आहे माकडांसाठी, तर बघूयात. ही माकडे अशी कोणालाही अंगावर धावून वगैरे जात नाहीत. हां, जर त्याची खोड वगैरे काढली तर मग सुट्टी देत नाहीत मित्रांनो. हो, आणि तर खिशातला पार्ले बिस्किटचा पुडा देखील मी फाडून टाकतो त्यांना, बघूयात खाते का नाही ते. सर्वात प्रथम एंटरटेनमेंटचा भाग म्हणजे सर्वात इथं माकडे आहेत मित्रांनो, खूपच छान असे मन प्रसन्न होऊन जातं माकडांवर राहिल्यावर.
मनोरंजनाचा जर कोणाला इथं बाग असेल तर सगळ्यात पहिले माकडे आहेत बघायचं. बघू शकता तुम्ही, माकड म्हणजे देवाची असे मानले जातात. अगणित माकडे आहेत, जवळजवळ 100-150 माकडांच्या वरती माकडे आहेत इथं.
बघूयात ते माकड काय करते, आपण जवळ जाऊन बघूयात.
खाली बघू शकता एक छोटस पिल्लू बसलेलं आहे, आपण बघू शकताय.
एकटंच बसलेलं आहे. तसेच खाली एक माकड बघते बघा आपल्याकडे कसं टकूमकू.
आपल्याला बघून ते भिलेलं आहे जरा, बघू शकताय तुम्ही.
ए भाई ओय, अरे काय नाही करत दोस्ता, अरे कुठे चालला?
अजून बघूया दुसरं माकड कुठं बसलेलं आहे.
अरे जाऊ द्या, आपल्याला बघून गेलं निघून ते.
दुसरं काय करतोय बघूयात आपण.
इथं दुसरं माकड बसलेलं आहे.
ए मित्रा, तर ते गेलं पळून.
ए बंटी काय कर रहा है? ओय बंटी पण गेला निघून.
ए बंटी, बंटी बघून पळून घ्यायला लागला आपल्याकडे.
ओ इकडे डॉन चाललाय, शकताय डॉन पण पळून गेला इथून.
जर कोणाचं लग्न वगैरे करत असलं तर लग्नाचाही मोठा पर्याय आहे.
लग्नाची अतिशय उत्तम अशी सोय आहे इथं मित्रांनो.
बघू शकता तिकडे भांडी वगैरे.
100 माणसांचं जेवण इथे या ठिकाणी. भांडी वगैरे दाखवू शकता तुम्ही, भांडी वगैरे आहेत लग्न करण्यासाठी. इथं ट्रस्टचा मी नंबर देऊन ठेवतो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊन ठेवतो मित्रांनो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तसेच हे मागं बघू शकता तुम्ही, भांडे वगैरे आहेत. चला तर मग मित्रांनो, पार्ले बिस्किटचा पुडा आपण फोडलेला आहे. माकडे खात सदर बिस्किट यार खा ना अरे काय अरे खा की तात्या, गुलाबजाम आणून देऊ का तुला आता? सलमान कुठं? अरे सलमान खा बिस्किट खा, तुझे नेलं सामान त्या विकी कौशलनी कवर जोरात बसतो इथं मंदिरावर येऊन. खा बिस्किट तरी खा. इकडं शाहरुख कसा बसला गो वा शाहरुख. अरे तर सलमान.
माकडं असले म्हणून काय झालं मित्रांनो, त्यांना पण तुमच्यासारखे आवडतात कुरकुरे खायला.
ते बघा, त्यांनी पुडा ओढून घेतला, म्हणजे त्यांचा ते आवडीचा पदार्थ आहे. खूपच असं एन्जॉय करून खातात मित्रांनो ते. त्यांना दररोज ते फुटाणे परत शेंगदाणे वगैरे खाऊन खूपच कंटाळा आला आहे माकडांना. युनिक असा पदार्थ त्यांना खूपच आवडीचा आहे. इथं आले की मन एकदम प्रसन्न होऊन जातं मित्रांनो.
मच्छीमारी ही मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो इथे केली जाते. बघू शकता समोर नावामध्ये कसे मासे पकडतायत माणसं. तर इथली स्पेशल व्हरायटी म्हणजे सांगायचं तर म्हणलं तर मित्रांनो, चिलापी हे सगळ्यात मोठी प्रमाणात इथे सापडते. भिगवणची स्पेशल मच्छी जी म्हणता ना, ते स्पेशल मच्छी इथूनच हेच भीमा नदीच्या काठीतून गेलेले आहे मित्रांनो.
खूप वर्षापासूनचं असं ऐतिहासिक असं स्थळ आहे इथलं. तो आहे कोटीलिंग महाराज. कोटीलिंग महाराज हा इथलं म्हणजे जागृत देवस्थान आहे चिखलठाणमधलं. तर तुम्ही बघू शकता असं मंदिर, असं भव्य असं मंदिर आहे कोटलिंग देवाचं. चिखलठाण नदी किनारे असं वस्तीला गाव आहे. सगळीकडे असं हिरवळ हिरवळ आहे, बघू शकता तुम्ही.
आणखी आपण दुकानातून काहीतरी फळं वगैरे आणून ह्यांना अजून एकदा टाकूयात, काय भेटते का बघून.
Give it, get it.
सुरेख आणि प्रेक्षणीय स्थळ असे सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका चिखलठाण या गावात एक नदीकाठी वसलेलं एक सुंदर असं मंदिर कोटीलिंग महाराज प्रसन्न या देवाची यात्रा.
खूप मोठी जत्रा मित्रांनो एप्रिल मे महिन्यात इथे भरते. 4-5 दिवस जत्रा असते मित्रांनो इथं.
एप्रिल महिन्यामध्ये
या मुक्या प्राण्यांची पण मित्रांनो एक वेगळीच दुनिया आहे. त्यांचं पण कुटुंब आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
अवतीभोवतीचा
यांची एक वेगळीच दुनिया आहे, एक वेगळीच दुनिया आणि वेगळीच दुनियादारी.
तसेच आपण जर
बघू शकताय मित्रांनो, प्रत्येकाचं आपापले जीवन असते मित्रांनो.
आणि खूप असं मंदिर.
तर खूप अशा गोष्टी इथं शिकायला मिळतात मित्रांनो, बघू शकताय.
तसेच मित्रांनो, तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनल
तर भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.